नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बॅक नेक ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर एकदम सिंपल आणि डेलीयूजच्या साडीवर वापरण्यासाठी ही डिझाईन आहे बघा. गळा रुंदी जी आहे ती मी 2.5 इंचावर गळा रुंदी दिलेली आहे. हे बघा, 2.5 इंचावरती गळा रुंदी. गळा उंची जी आहे तर ती 10 इंच घेतलेली आहे मी. खालच्या साईडनं 3 इंच घेतलं आहे. असा चौकोन आखून घ्यायचा आणि हे बघा, ह्याला असा आकार द्यायचा. व्ही शेपमध्ये गळा घेणार आहे मी. व्ही नेकमध्ये आहे हा. हे बघा, असा आकार आला आहे त्याला. आता मेन कपड्यावरती वरच्या साईडनं अस्तर ठेवलं आणि कारण आपण याला कॅनव्हास नाही वापरणार आहोत, डायरेक्टच आपण पलटी करून घेणार आहे गळामध्ये, त्याच्यामुळे कॅनव्हास वापरणार नाही. वरतून अशी टीप मारून घ्यायची. आणि आपल्या डेलीच्या साडीला म्हणजे असं छान वाटते अशी डिझाईन जरी तुम्ही बनवली तरी पण छान वाटते. आणि तुम्ही असे डिझायनर साडीला बनवली तरी पण ही डिझाईन छान वाटते. ज्यांना कोणाला अशी जास्त डिझाईन नाही आवडत आहे त्यांच्यासाठी अशी सादर सोपी अशी सिंपल डिझाईन खूप छान वाटते ही डिझाईन. असं नखाच्या साईड असं वरतून थोडंसं नखानं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं आहे की पटकन जो आहे ना तर अस्तरमधल्या साईडनं म्हणजे आपल्याला फोल्ड करायला वरतून अस्तर येत नाही, व्यवस्थित फोल्ड होतं असं अस्तर. आता वरतून जे आहे ना तर वरतून दापटीप मारून घ्यायची, कारण की अस्तर पण आपलं बाहेर नाही आलं पाहिजे, त्याच्यामुळं वरतून अशी दापटीप मारायची. आपण ही शेप दिलेला आहे त्याच्यामुळे इथं कॉर्नरवरती ना सुईमध्येच ठेवायची आणि असं हे करून घ्यायचं, कारण त्यांना काय होतं म्हणजे आपला शेप पण एकदम व्यवस्थित येतो. आता अस्तर जॉईंट करून घ्यायचं जे आहे तर अस्तर व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं. सगळ्या साईडनं वरतून त्याला टीप मारून घ्यायची आणि असं हाताने असं प्रेस करून मारायची, जेणेकरून की कुठेही तुम्हाला असे चुने वगैरे पडले गेले नाही पाहिजे. सगळ्या साईडनं आता अस्तर असं जॉईंट करून घ्यायचं. जो एक्स्ट्रा कपडा असतो तो एक्स्ट्रा कपडा जे आहे ते कट करून घ्यायचा. आता आपण शोल्डर हे पण करायचं, पाठीवर मागून टक्स जे मारतात ना ते टक्स पण मारायचे. आता हे टक्स मोजून घ्यायचे, पण मी अंदाजाच घेते.
पाठीवरचे टक्स पण मारून झालेले आहे आपले. आता पाठीवरची पट्टी पण जॉईंट करून घ्यायची, कारण मग पूर्ण ब्लाऊज असं फिनिशिंगमध्ये होऊन जातो आणि मग वरतून डिझाईन बनवली तर मग डिझाईन पण आपली एकदम व्यवस्थित अशी छान फिनिशिंगमध्ये येते. आता वरतून एक अशी दापटीप टाकायची, कारण मी ह्या पट्टीला हात शिलाई करणार नाही, ही पट्टीच मध्ये दुमडून घेणार आहे. हे बघा, अशी फोल्ड केली आणि डबल फोल्ड करून मधल्या साईडनं अशी दाबून घ्यायची, कारण की आपल्याला याला हात शिलाई करायची नाही. सरळ साईडनं एक बाजूना दापटीप मारून घ्यायची. हे बघा, मग अशा वरतून अशा दोन टिपा दिसत आहेत त्याला. आता आपण याला जी डिझाईन बनवणार आहोत तर ती आपण कपड्यापासूनच बनवणार आहोत. कपड्यापासूनच त्याचं बो तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी अगोदर अशी लेस लावून घेते गोल्डन कलरची, कारण हा जो ब्लाऊज आहे लाईट पिंक कलरचा ब्लाऊज आहे आणि साडी पण सेम आहे, म्हणजे साडी पण अशी कॉन्ट्रास्ट वगैरे नाही आहे, साडी पण त्याच कलरची आहे. कारण त्याच कलरची साडी पण असल्यामुळं आपल्याला वेगळं त्याला अशी लेस वगैरे पण दुसऱ्या कलरची नाही वापरता येणार आहे, म्हणून गोल्डन कलर वापरायचा. गोल्डन कलरची लेस जी आहे ना ती तुम्ही कुठल्याही ब्लाऊजवरती वापरली तरी पण सूट होती. कसलाही जरी ब्लाऊज असला तर गोल्डन कलरची लेस त्या ब्लाऊजवरती सूट होती, तुम्ही लावू शकता ती. नाहीतर आता या साडीचा जर का कॉन्ट्रास्ट जर असती, साडीचा कलर वेगळा असता तर आपण साडीच्या कलरनुसार पण लेस वापरली असती, पण साडी पण ह्याच कलरची आहे, त्याच्यामुळं मग गोल्डन कलरमध्येच वापरली मी याला लेस. हे बघा, आता आपली लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, आता हा जो कपडा आहे तर मग मी हा कपडा कट करून घेतला. आता आपल्याला याचं बो तयार करायचं आहे, त्याच्यामुळं दोन्ही साईडनं अशा टिपा मारून घ्यायच्या. आणि असं एकच पदर घ्यायचा त्याच्यामधून, असं मध्ये आता हा कपडा फोल्ड आहे ना तर एकच कपडा कट करायचा, दोन कपडे दोन्ही आहे ते नाही कट करायचे. आणि ते पण बरोबर असे मध्यभागी कट करायचं आणि मध्यभागी कट करून आपण जे टिपा मारलेल्या आहे ना त्याला पूर्ण पलटं करून घ्यायचं. तेवढ्याच याच्यामधून, तेवढ्या छिद्रामधूनच तुम्ही पलटं करून घ्यावं लागतं त्याला, तेवढ्या याच्यातूनच बाहेर पलटं करून घ्यायचं. हे बघा, असं पलटी मारून घ्यायची, त्याला पूर्ण बाहेर काढायचं.
आणि जे त्याचे टोक असतात ना, मग ते टोक आपल्या अशा टेस्टर किंवा जे आपण बॉबिन भरण्यासाठी जे वापरतो ना त्याच्या साहाय्याने असे टोक जे आहेत व्यवस्थित टोक बाहेर काढायची. आणि आता हे जे आहे ना हे बघा अशा चुन्या पाडून घ्यायच्या आणि त्याच्यावरतून अशी टीप मारून घ्यायची. मग अशा चुन्या मारल्यानंतर आहे ना तर मग अशी वरतून टीप मारली तर ते आपले मध्ये जे छिद्र पडले ना ते छिद्र पण दिसत नाही आहे. हे बघा किती छान आपला बो तयार झालेला आहे हा. आता हा जो बो आहे ना तर आपल्याला इथं लावायचा आहे. आणि त्याच्यावरतून टीप मारून घ्यायची, जेणेकरून तो पण असं एकदम व्यवस्थित पॅक बसला गेला पाहिजे. वरतून धागे वगैरे जे येतात ना तर मग ते धागे वगैरे असे कट करून घ्यायचे. आता मी त्याला बटन पण लावून घेतलेलं आहे बघा, शो बटन. आणि आता आपल्याला त्याला लटकन दोरी दोरी पण नॉट बनवायची आहे, त्याच्यासाठी पण मग त्या कलरमध्ये नॉट होती माझ्याकडं. अशी लटकन बनवून घ्यायची. म्हणजे 2.5-2.5 इंचाचा मी हा कपडा घेतलेला आहे. जो एक्स्ट्रा कपडा असतो ते कट करून घ्यायचा आणि मग असं जे आपण हे जे बनवलेले आहे लटकन ते अशी पलटी करून घ्यायचे. आता दोन्ही साईडनं हे जे लटकन आहे तर दोन्ही साईडनं आपण जॉईंट करून घ्यायचे. त्याच्यासाठी बघा वरतून खाली 3 इंच घ्यायचं आणि 3 इंचावरती हे लटकन लावायचे. आणि मशीन आपण जेव्हा लावतो तर तेव्हा थोडंसं असं झिगझॅग करून घ्यायचं. म्हणजे अशी पॅक बसून घ्यायची मशीनना. आणि एक्स्ट्रा जे धागा असतो ना मग ते धागा असा कट करून घ्यायचा. हे बघा आपली डिझाईन तयार करून रेडी झालेली आहे. पहिला इथले 10 मिनटं लागते बघा ही डिझाईन बनवायला आणि डिझाईन पण खूप सोपी आहे. तर तुम्ही पण अशी डिझाईन बनवून बघा, तो कस्टमरला खूप आवडेल. आता मी पण हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे, तर मी आज ही डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.